जय शिवराय. Vlogger Tejuच्या या चॅनलमध्ये गडकोट मोहिमांमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत. आज खूप दिवसांनी आपण पुन्हा एक गडकोट मोहीम काढले आणि ते आपल्या जवळपासच आहे, म्हणजे पालघर जिल्ह्यातील शिरगाव या गावी आहे मी. आणि शिरगाव गावामध्ये असणारा शिरगावचा किल्ला आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर किल्ल्याच्या बाहेर आहे मी. तुम्हाला माझ्या मागे प्रवेशद्वार दिसतोय, किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार. पण त्याआधी इकडे बघा, या साईडला इथे किल्ल्याचा नकाशा आहे. किल्ला दिसायला जरी छोटा असेल तरी आतमध्ये खूप काही बघण्यासारखं आहे. इतिहास पूर्ण आहे, इतिहासाने परिपूर्ण असा किल्ला आहे. आयताकृती आकाराचा असा किल्ला आहे. तिन्ही बाजूला आपल्याला बुरुज पाहायला मिळतात. त्या बाजूला पण बघा आपल्याला एक चौकोनी बुरुज पाहायला मिळतो. हे सगळं आपल्याला आतमध्ये पाहायचंय. तर किल्ला फिरण्याआधी त्याचा खूप असा मोठा इतिहास आहे, तुम्हाला थोडक्यात सांगते मी. अगदी या किल्ल्यावरती खूप लोकांनी राज्य केले. अगदी ब्रिटिश असतील, पोर्तुगीज असतील, पेशवे, मराठे, सगळे सगळे या किल्ल्यावरती राज्य करून गेले. सत्ता अनेक होऊन गेले. आणि आपण जर आपल्या या मुंबईच्या आसपास असणाऱ्या किल्ल्यामध्ये पाहिलं तर हा किल्ला अतिशय मजबूत आणि आतापर्यंत आपल्याला सुस्थितीमध्ये पाहता येतोय. आणि एक सांगण्याची खास अशी गोष्ट म्हणजे किल्ल्याचं डागडुजीचं संवर्धनाचं काम चालू आहे. आता आपण आतमध्ये एंटर करू आपल्याला कळेलच, खूप ठिकाणी संवर्धन चालू आहे, काही भागांचं झालेलं आहे. जसं आपण आतमध्ये एंटर केल्यावरती दरवाजा पाहू, एकदम नवीन बसवलाय, सागवानी लाकडाचं वरती छत टाकलंय, सगळं आपल्याला पाहायचंच आहे. तर जराही वेळ न घालता सुरुवात करूया आपल्या आजच्या ऐतिहासिक अशा इंटरेस्टिंग व्हिडिओला. 16व्या शतकात पोर्तुगीजांनी उत्तर कोकणात नजीकच्या सागरी दळणवळणावर नियंत्रण आणण्यासाठी जे किल्ले बांधले त्यातील शिरगावचा किल्ला हा एक महत्त्वाचा किल्ला होता. इसवी सन 1737 मध्ये pahile bajirav peshva यांचे बंधू चिमाजी अप्पा यांनी उत्तर कोकणातील पोर्तुगीज मुलखावर म्हणजेच फिरंगणावर स्वारी केली. इसवी सन 1739 मध्ये मराठ्यांनी मोठ्या पराक्रमाने हा किल्ला जिंकला. पोर्तुगीज आणि पेशव्यांमध्ये खूप मोठे युद्ध झाले होते, त्यात पेशव्यांना विजय मिळाला होता. या युद्धाचा साक्षीदार म्हणजेच हा शिरगावचा किल्ला. चला पाहूयात. आता आपण किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश करूयात, पण त्याआधी किल्ल्याच्या बाहेर बघा जो बुरुज आहे तो पाहूयात. या किल्ल्यावरती अष्टकोनी अशा प्रकारचे आपल्याला आतमध्ये बुरुज पाहायला मिळतात, पण हा एकच बुरुज असा आहे जो पूर्ण गोलाकार आहे आणि एका खांबाप्रमाणे त्याचं रूप आहे. तर इथून आपण जर सरळ आतमध्ये गेलो तर इथे बघा दरवाजा दिसतोय आपल्याला. मी तुम्हाला बोलले की एक छान गोष्ट इथे आपल्याला पाहायला मिळाली की गडाचं संवर्धन होतंय. खूप छान प्रकारे संवर्धन केलं जातं आणि त्याची सुरुवातच महादरवाजापासून केले.
सागवानी लाकडाचा महादरवाजा बसवला आणि तो जसा त्या काळी होता असेल त्याप्रमाणेच त्याची प्रतिकृती करण्याचा प्रयत्न केला असं दिसतंय आपल्याला. कारण तो पेशवेकालीन राज्य ज्यावेळी इथे होतं त्यावेळी आपण अनेक गडकिल्ल्यांवर पाहिले की अशा प्रकारचे दरवाजे होते. आणि वरती इथे सागवानी छप्पर टाकलंय, म्हणजे इथपर्यंत संवर्धनाचं काम खूप छान झालंय आणि आतमध्ये खूप ठिकाणी ते झालेलं आहे आपल्याला पाहायला मिळतं. अशा प्रकारचा एंट्रन्स आहे किल्ल्याचा आतमध्ये. मुख्य प्रवेशद्वारामधून आपण आतमध्ये एंटर झाल्यानंतर उजव्या बाजूने पाहिलं तर आपल्याला तिथे उजव्या बाजूने पहिल्यांदा गेलं की एक तोफ बघायला मिळणार आहे, जी पेशवेकालीन आहे, ते आपल्याला बघायचे. त्यानंतर इकडे सैनिकी दालने आहेत, म्हणजे सैनिकांना राहण्यासाठी ज्या जागा असायच्या त्या बघायला मिळणार आहेत. इथे वेगवेगळ्या आकाराचे आपल्याला बुरुज पाहायला मिळणार आहे. त्यावेळेचं पुरातन शौचालय आहे, भुयारी मार्ग आहे, मोठमोठी दालनं आहेत, अशा अनेक गोष्टी आपल्याला इथे पाहायला मिळणार. तर आपण एका बाजूने सुरुवात करूयात. आणि जरी मी म्हणाले तुम्हाला किल्ला आकाराने छोटा आहे, पण किल्ल्यामध्ये पाहण्यासारखं खरंच खूप काय काय आहे आणि ते आत्ताही सुस्थितीमध्ये आहे. तर आपण बघा ती तोफ आहे ती पाहूयात. चला आपण या बाजूने सुरुवात करूया. इथे आपल्याला पेशवेकालीन तोफ बघायला मिळणार आहे. तर बघा ही जी इथे आता आपल्याला तोफ बघायला मिळते ही पेशवेकालीन तोफ आहे. म्हणजे pahile bajirav peshva त्यांचे बंधू चिमाजी अप्पा यांचा कार्यकाल जेव्हा या किल्ल्यावरती होता त्यावेळी ही तोफ या किल्ल्यावरती आणली गेली आणि म्हणून हिला इतिहासाची साक्ष देणारी तोफ अशी या किल्ल्यावरची एक एकमेव गोष्ट आहे.
छान अशा थंड हवेचा अनुभव घेत आपण या तटबंदीवरून वरती जाऊया. या किल्ल्याचं बांधकामच मुळात असं अट्रॅक्टिव्ह आहे ना की बुरुज आहे, त्याच्या बाजूला अशी मोकळी तटबंदी, त्याच्यावरून आपण टेहळणी करू शकतो, असे स्पॉट अगदी छान. आता इथे बघा, ही जी दालनं आहेत त्याला बघा सागवान लाकूड टाकून वरती कौलारू छप्पर टाकलंय, म्हणजे गड संवर्धनाचं काम कितपत आले तुम्हाला इथून पाहता येते. त्यामुळे याच्यानंतर जे कोणी या किल्ल्यावरती व्हिजिट करतील त्यांना हा किल्ला अगदी परिपूर्ण पाहायला मिळणार आहे. म्हणजे ज्या भिंती आता थोड्याशा आपल्याला ढासळलेल्या दिसत आहेत, जे काही छप्पर नाहीये, मोकळी जागा दिसते, ते सगळं आपल्याला काय बघायला मिळणार नाही. सगळं काम केल्यानंतर जे लोक येतील त्यांना किल्ला खूप छान असा बघायला मिळणार आहे. आणि इथून बघा या पॉइंटवरून आपल्याला पूर्ण किल्ला एक्सप्लोर करता येतोय. पूर्ण किल्ला दिसतोय बघा आपल्याला इथून. या बाजूला एक बुरुज आहे आणि त्या बुरुजावरूनच आपल्याला त्या साईडने तटबंदीकडे जाण्याला वाट आहे. अष्टकोनी प्रकारचा बुरुज आहे हा. आणि याच बुरुजाच्या इथे आपल्याला भुयारी मार्ग बघायला मिळणार आहे. तो हा बघा इथे असा नेमका हा भुयारी मार्ग कुठे जातो आपण बघूयात.
तर आपण तो भुयारी मार्ग पाहून आता सरळ चाललो या तटबंदीवरून. भुयारी मार्गाची गंमत म्हणजे बघा, प्रत्येक किल्ल्यावरती आपल्याला असं बघायला मिळतं की त्यावेळी अशी कल्पक बुद्धी होती की शत्रूला चकवलं जायचं. त्याचप्रमाणे तो भुयारी आहे. आपण आत गेल्यावर आपल्याला दोन मार्ग दिसतात, एक उजव्या बाजूला, एक डाव्या बाजूला. त्यातला उजव्या बाजूचा मार्ग हा असली नाहीये, कारण तो तिथेच पॅक झालाय, थोडा पुढे जाऊन तो बंद झालाय. पण जो डाव्या बाजूचा मार्ग आहे तो एका खाली तळघरापर्यंत जातोय. एक खोली आहे तळघरामध्ये, त्या खोलीपर्यंत तो भुयारी मार्ग जातोय. आणि आता जर आपण इथून सरळ गेलो तर आपल्याला इकडे टेहाळणी बुरुज पाहायला मिळणार आहे. म्हणजे किल्ल्यावरती असणारे पहारेकरी किंवा किल्ल्यावरील लोक चारी बाजूने किल्ल्यावरती असणाऱ्या येणाऱ्या शत्रूंवरती नजर ठेवण्यासाठी एक वॉच टॉवर आपण बोलतो. तो वॉच टॉवर म्हणजेच तो हा टेहाळणीचा बुरुज, ज्याच्यावरून पाहणी केली जायची, आजूबाजूचा अंदाज घेतला जायचा. त्या बुरुजावरती आपण आता जाणार आहोत. आणि इथे ज्या पण इमारती आहेत त्या आजही आत्ताच्या स्थितीमध्येही एकदम मजबूत आहे, ज्याच्यावरती आपण इझिली जाऊ शकतो. हे बघा, एवढ्या उंचावरती आहे हा वॉच टॉवर आणि इथून आपल्याला पाहायलाच मिळतंय. त्याच्यावरती अजून एक आहे बघा मजला, आपण तिथे पण जाऊयात. किल्ल्याचा सगळ्यात उंच भाग आहे हा, जिथे आपल्याला भगवा फडकलेला दिसतोय. आणि हे सुख वेगळंच असतं. प्रत्येक किल्ल्यावरती जेव्हा आपण भगवा बघतो, ती मनाला मिळणारा तो जो आपला आत्मा तृप्त होतो ते वेगळंच असतं. आणि इथून बघा, या किल्ल्याचा उद्देशच बनवणं मुळात जो अरबी समुद्र आहे बाजूला आपल्या, त्या अरबी समुद्राच्या हालचालींवर नियंत्रण ठेवणं, त्या सगळ्या गोष्टींवरती आपलं निरीक्षण राहावं या उद्देशाने हा किल्ला बनवला गेला होता. आणि हा किल्ल्यावरची सर्वात उंच जागा जिथे ध्वजस्तंभ आपल्याला पाहायला मिळतोय ती जागा आहे टेहाळणीचा बुरुज आहे. आणि इथून बघा आपल्याला किल्ल्याच्या चारही बाजूला काय घडामोडी चालल्या असेल किंवा काय होत असेल या सगळ्याचा आढावा घेता येतो. समोर आपल्याला अथांग पसरलेला समुद्रही पाहायला मिळतोय.
टेहाळणीच्या बुरुजावरून आपण बाहेर आलो. आता आपल्या इथून सरळ जायचंय. इथे आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर नक्षीकाम, परिपूर्ण नक्षीकाम केलेली जी पूर्वीची दालनं होती ती पाहायला मिळेल. आता आपण ती पाहूयात की कोणत्या स्थितीमध्ये आहे. त्याआधी इकडे बघा, इथे आपल्याला दालनं पाहायला मिळतात. जसं आपल्याला समोर बघा तिथे दालनं पाहायला मिळतात, ज्याच्यावरती वर छप्पर आहे वरती, त्याच प्रकारचे हे दालन आहे, फक्त याच्यावरती आता छप्पर नाहीये आणि ते छप्पर टाकलंय, म्हणजे गड संवर्धनाचं जे काम झालंय त्याने त्यांच्या मार्फत ते छप्पर टाकलंय. याच्यावरती लवकरच टाकलं जाईल आणि हे दालन आपल्याला त्या दालनाप्रमाणेच परिपूर्ण असं बघायला मिळेल. आपण जर इकडून असं आलो इकडे तर बघा त्यावेळी नक्षीकाम केलेली दालनं आहे तिथे. आता आपल्याला त्याच्यावरती सागवान लाकडाचं छप्पर टाकलंय. हे बघा, इथे असं प्रत्येक आपल्याला स्पॉट वरती असं लिहिलेलं आहे, जेणेकरून त्याची माहिती मिळावी की नेमकं आपल्याला आतमध्ये काय बघायला मिळणार आहे किंवा ती जागा कोणती आहे, तो स्पॉट कोणता आहे. त्यावेळेचे बघा इथे नक्षीकाम केले दालन होते. आता आपल्याला ती नीट पाहायला मिळत आहे, कारण हा भाग बघा हा आत्ता केलेला आहे आणि हा जी मूळची तटबंदी आहे ती नव्हती, नाही आहे इथे, ढासळली आहे आणि त्यानंतर घातलेले काम आहे. वरती बघा सागवानी लाकडाचं छप्पर दिलंय. इथून बघा जो आपण आतमध्ये एंटर करतो किल्ल्यामध्ये तेव्हा जो उंच खांबासारखा बुरुज दिसतो तो हा बुरुज आहे. इथे मुख्य प्रवेशद्वार आहे किल्ल्याचा. बघा इथून आपल्याला मुख्य प्रवेशद्वार दिसतो. किल्ला फिरायला खरंच खूप छान वाटतंय, कारण इथे ज्या पण इमारती आहेत, आपण इथून वरती जाऊया. इथे बघा लिहिलंय वैशिष्ट्यपूर्ण टेहाळणी मनोरा. म्हणजे हा जसा समोर आपल्याला बघा आपण जो टेहाळणी बुरुज पाहिला तो आता आपल्याला इथे समोर दिसतोय, त्याच्या समोरच हा मनोरा आहे जो याचं कामही टेहाळणी करण्याचं होतं. आणि हा खूप आपल्याला असा वैशिष्ट्यपूर्ण दिसतोय, कारण याच्यावरती या आधी खूप छान असं कोरीव काम, नक्षीकाम केलेलं होतं, ज्याचे काही काही आपल्याला हे बघा असे पुरावे बघायला मिळतात. म्हणजे नक्षीकाम आहे ते बघायला मिळते. ते कालांतराने सगळं मोडकळीस आलंय, पण तरीही या किल्ल्यावरती जेवढ्या इमारती आहेत, जी काही दालनं आहेत ती आपल्याला इथे जशीच्या तशी बघायला मिळतात. भलेही त्यांची थोडीशी नक्षीकाम असेल किंवा जो आकार उकार असेल थोडासा ढासळला असेल, पण तिथपर्यंत आपण पोहोचू शकतो, त्याच्यावरती येऊ शकतो. असं वैशिष्ट्यपूर्ण बांधकाम अजूनही या किल्ल्याचं आहे.
ती आपण नक्षीकाम केले दालनं पाहून आलो. आणि इथे खाली पण बघा सेम त्याच प्रकारची दालनं आहेत. हे बघा त्याच प्रकारची दालनं आहेत. आणि इथे आपल्याला बऱ्यापैकी नीट पाहायला मिळतोय, कारण इथे बघा दिवे ठेवण्यासाठी ज्या छोट्या कोपऱ्या असतात, देवड्या असतात, त्या आपल्याला इथे बघायला मिळतात पूर्ण ह्या दालनांमध्ये. आणि त्याच्यावरून कळतं आपल्याला किंवा इथे जे आपल्याला बघा असे वेगवेगळे नक्षीकाम दिसतंय, त्याच्यावरून आपल्याला अंदाज लावता येऊ शकतो की त्यावेळी किती छान असं नक्षीकाम केलेल्या ह्या इमारती होत्या असतील. इथून आपल्याला खाली जायचंय. इथे या बाजूला पहारेकऱ्यांसाठी ज्या खोल्या होत्या त्या खोल्या बघा दालनं ही आपल्याला इथे असे पाहायला मिळतात. त्यानंतर तिथे पुरातन काळाचा शौचालय आहे तो पाहायला मिळेल. पुढे गेल्यानंतर तुळशी वृंदावन आहे, ते सगळं आपल्याला पाहायचंय. आता आपण खाली जाऊयात. तर बघा आपण त्या दालनांमधून खाली आलो. मागे जी सैनिकी निवासस्थान आहे तिथे आता गड संवर्धनाचं काम चालू आहे, त्यामुळे बरंच सामान ठेवलंय. आपण या बाजूला जर आलो तर इथे एक विहीर आहे जी पेशवे काळामध्ये किंवा जपानची सत्ता असताना खोदली गेली होती या किल्ल्यावरची विहीर. ती बघा इथे आपल्याला अशी पाहायला मिळते. आता संवर्धनाचं काम चालू आहे म्हणून त्याच्यावरती बघा अशा प्रकारची जाळी टाकली. अजूनही आपल्याला त्या विहिरीमध्ये पाणी आहे. आणि या बाजूला जर आपण इकडे पाहिलं तर पुरातन शौचालय आहे. इथे जर आपण पाहिलं तर इथे पुरातन शौचालय आहे, ते पाहूयात. आणि मग या बाजूने आपण खाली जाऊयात, कारण इथे तुळशी वृंदावन आहे त्यावेळेचं आणि स्मारकाची जागा आहे, महाराजांचा फोटो आहे तिथे. इथे बघा खाली आल्यावरती आपल्याला साठवणीच्या खोल्या म्हणजेच त्याला तळघर बोलतात, त्या प्रकारची तळघर आहेत जे आता बंद आहेत कारण काम चालू आहे अजूनही. आणि इथून जर आपण सरळ गेलो तर तुळशी वृंदावन आहे. हे त्यावेळेचं तुळशी वृंदावन आहे, पेशवेकालीन आहे आणि स्मारकाची जागा आहे त्याच्या शेजारीच, जिथे आपल्याला महाराजांची प्रतिमा पाहायला मिळणार आहे.
हे बघा, त्यावेळेचं तुळशी वृंदावन आहे. आणि इथे महाराजांची प्रतिमा आहे इथे. अशा प्रकारे आपण पूर्ण किल्ला एक्सप्लोअर केलाय, पूर्ण किल्ला फिरलो. या बाजूला इथे बघा, जे आपण वरून पाहिली दालनं तीच आहे, ज्याला आता छप्पर नाहीये, लवकरच ते घातलं जाईल. तर बघा, अशा प्रकारे आपण पूर्ण किल्ला एक्सप्लोअर केलाय. मी सुरुवातीलाच म्हटलं की किल्ला छोटा आहे पण बघण्यासारखा खूप आहे. पण हा फिरता फिरता बघा आपल्याला खूप वेळ निघून गेलाय आणि आपण A to Z सगळ्याच गोष्टी या किल्ल्यामधल्या बघितल्या, छोटे छोटे पॉइंट बघितलेत, कसा त्यावेळी किल्ला होता. थोडक्यात थोडक्यात सांगायचं झालं तर पूर्ण किल्ला आपला एक्सप्लोअर करून झालेला आहे आणि आता आपण शेवटच्या पॉइंटवरती आलो आहोत. तर कसा होता व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण माझ्यासोबत मी तुम्हाला अशाच वेगवेगळ्या गडकोट मोहिमांवरती घेऊन जात राहणार आहे. या आधी आपण खूप gadkille फिरलो आहोत आणि यापुढे आपण फिरणार आहोत, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका अशाच नवीन गड किल्ल्यांच्या मोहिमेमध्ये. जय शिवराय.